नमस्कार मित्रांनो, कमळी ह्या मालिकेचा पुढील भागांमध्ये मालिका एक भन्नाट वळण घेणार आहे, कारण नयनतारा करणार आहे हार्ट अटॅकचं नाटक. ऋषीला कमळी आवडते, पण नयनताराला ती अजिबात पसंत नाही. ती ठरवते की ऋषी आणि कमळीचं नातं तुडवण्यासाठी ती काहीही करायचं ठरवते. सकाळी घरामध्ये सर्व लोक जेवणासाठी बसलेले असतात. वातावरण खूपच शांत असतं. अचानक नयनतारा छातीत हात धरते आणि खाली कोसळते. ऋषी घाबरतो आणि आई आई तुम्ही ठीक आहात ना असं म्हणत पुढे पळतो. इकडे कमळी पण काकू तुम्हाला काही झालं आहे का असं म्हणत असते. नयनतारा थोडं छोट्या आवाजात आ आ करत खूप दुखत आहे असं म्हणत असते. सगळे घाबरलेले असतात, पण प्रेक्षकांना हे माहिती आहे की हे सगळं नयनताराचं नाटकच आहे. नयनतारा म्हणते, ऋषी जर तू का कमळीला मान दिलास तर मला दुसरा पण अटॅक येईल. ऋषी म्हणतो, आई असं बोलू नकोस ना, हे फक्त नाटक आहे का? नयनतारा म्हणते, ऋषी फक्त तू समजून घेऊ नकोस, मला काहीच करायला हरकत नाही. कमळी हे सगळं ऐकते आणि तिला खूपच वाईट वाटतं, तिला दुःख होतं. कमळी मनामध्ये विचार करते, हे सगळं नाटक आहे, पण ऋषी घाबरत आहेत आणि मी काहीतरी करायला हवं असं म्हणत कमळी त्या क्षणी एक निर्णय घेते. ती म्हणते की जर ऋषीची आई माझ्यापासून त्रस्त असेल तर ती त्याच्या सुखासाठी मागे हटेल आणि ती आपलं प्रेम थोड्या वेळासाठी का असेना बाजूला ठेवते आणि तिथून घर सोडून निघून जाते. इकडे नयनतारा मनामध्ये खुश असते आणि तिला असं वाटत असतं की माझा प्लान सक्सेस झालेला आहे, आता माझा खेळ पण यशस्वी होईल. ऋषी आता इकडे चिंताग्रस्त असतो आणि तो आपल्या वडिलांशी बोलत असतो. ऋषी म्हणतो, बाबा मला कमळीची पण काळजी वाटत आहे. नयनताराचा खेळ खूप जटिल होत जातो. वडील म्हणतात, ऋषी तू धीर धर, सत्य समोर येणारच आहे. कमळीचं धैर्य आणि तुझं प्रेम जिंकून जाईल. नयनतारा सतत ऋषीला ब्लॅकमेल करण्याचा प्रयत्न करत असते. ती छोट्या छोट्या ड्रामाने घरात तणाव निर्माण करते. नयनतारा म्हणते, ऋषी जर तू कमळीला जवळ येऊ दिलंस तर मी पुन्हा एकदा स्ट्रेसमध्ये अटॅक येईल आणि माझी ही इच्छा पूर्ण होणार नाही. कमळी आणि ऋषी आता दोघेही जण एकत्र येतात आणि ते ठरवतात की नयनताराच्या नाटकात त्यांना फसवू दिलं जाऊ नये. आणि ऋषी म्हणतो, कमळी आपण एकमेकांच्या प्रेमासाठी स्थिर राहूयात का? कोणताही दबाव आपलं नातं तोडू शकत नाही आणि पुढेही तोडू शकणार नाही. कमळी पण ऋषीच्या बाजूने उभी राहते आणि ती पण म्हणते, हो ऋषी, आपण एकमेकांच्या हातात हात देऊ आणि सत्य जिंकून देऊ.
नयनताराला असं वाटत असतं की तिचा खेळ यशस्वी झालेला आहे आणि ती आपलं म्हणणं ऋषीला पटवून देईल, पण तिला समजत नाही की कमळीची धैर्यवान स्वभाव आणि ऋषीचे प्रेम खूपच मजबूत आहे आणि ते नयनतारा पण तोडू शकत नाही. नयनतारा मनामध्ये खूप खुश असते आणि तिला असं वाटतं की हे शक्य नाही, त्यांनी माझा खेळ ओळखला नाही आणि त्यांचं नातं तुटून जाईल. इकडे ऋषी आता कमळीला पण समजावत असतो. ऋषी म्हणतो की कमळी, मी तुला काहीही होऊ देणार नाही, तुझ्यावरती माझं प्रेम खूप मोठं आहे आणि ते तुटणार नाही. कमळी पण म्हणते, ऋषी मी तुला विश्वास देते आणि आपण एकत्र राहूयात आणि कोणताही दबाव आपलं नातं तोडू शकणार नाही. सगळेजण घरातील सदस्य आता सगळं स्पष्ट पाहतात आणि नयनताराचे नाटक समजून घ्यायचा प्रयत्न करतात. पण नयनतारा पण मनामध्ये खुश होत असते की कमळी आणि ऋषी हे दोघांनाही ती वेगळं करू शकेल. प्रेक्षकांना उत्सुकता निर्माण होते आणि नयनतारा पुढे कोणतं नाटक करणार हे विचार येतो. ऋषी आणि कमळी पुन्हा एकत्र येतील का, हे सगळं ट्विस्ट पुढच्या भागामध्ये आपल्याला उलगडणार आहेत. तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक द्यायला विसरू नका. धन्यवाद.